अबोली या मालिकेच्या 11व्या भागामध्ये देवदत्त सांगत असतो, यांना हा छल्ला सापडला कुठे? यावरती अंकुश म्हणतो, हा छल्ला आम्हाला आमच्या चाळीच्या सज्जावरती सापडला. त्यावरती देवदत्त म्हणतो, मग झडती कुठे घ्यायची होती? झडती प्रतापरावांच्या घरी घ्यायची होती. मग जर प्रतापरावांच्या घरी झडती घ्यायची होती तर ह्यांना हा छल्ला त्यांच्या चाळीत सापडून काय उपयोग आहे? हा छल्ला प्रतापरावांचा आहे हे सिद्ध कसं काय करणार? यावरती मग मात्र अंकुश सांगतो, त्यांचा जो छल्ला आहे ना तो अहिरांचा खानदानी छल्ला आहे, त्यांच्या सोनाराची त्याच्यावरती पण मोहर आहे. प्रतापराव आता पाहतच बसतात. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, मला सांगा अबोली मॅडम, ही मोहर सोनार दुसऱ्या पण छल्ल्यावरती उमटवू शकतो ना, की त्याला बंदी आहे कोणत्या छल्ल्यावरती उमटवायला? अबोली म्हणते, नाही, ते उमटवू शकतात, पण हा छल्ला माझ्या आईचाच आहे. त्यावरती देवदत्त म्हणतो, पण हा छल्ला तुमची आई तुमच्या चाळीच्या सज्जावरती का ठेवून जाईल? त्यावरती अंकुश सांगतो, मला असं वाटते की ज्या वेळेला झडती घेण्याचा आदेश देण्यात आले ना त्यावेळेला हा छल्ला प्रमिला अहिरे यांच्याकडे होता आणि त्यामुळे प्रमिला अहिरे यांना किडनॅप करण्यात आलं. किडनॅप केल्यावरती प्रमिला अहिरे या यांच्या तावडीतून सुटून अबोलीला तो छल्ला देण्यासाठी शिंदेच्या चाळीमध्ये आल्या होत्या. त्या चाळीत आल्यावरती गुंड मागे लागल्यामुळे त्यांना तो छल्ला देता नसेल आला आणि म्हणून त्यांनी तो सज्जावरती टाकला जो आम्हाला भेटला. देवदत्त म्हणतो, या थेरीला काही अर्थ नाहीये. जर त्याचं हे करण्यापेक्षा ज्या प्रमिलाबद्दल हे बोललं जातंय ना त्या प्रमिलाला आपण इकडे बोलवूया आणि मग प्रमिला जे सांगेल ते आपल्याला समजेल. असं म्हणत प्रमिलाची साक्ष आता कोर्टामध्ये काढण्यासाठी देवदत्त बोलवतो. जज साहेब सुद्धा परवानगी देतात. सगळ्यांचं लक्ष प्रमिलाच्या साक्षीकडे असतं. प्रमिला काय बोलणार, प्रमिला काय सांगणार, या सगळ्यामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. त्याच वेळेला आता प्रमिलाला पाहून अबोलीला आनंद होतो. फायनली आई सुखरूप आहे हे अबोलीला कोर्टात समजलेलं असतं. मग प्रमिलाला विटनेस बॉक्समध्ये उभं केलं जातं आणि मग मात्र आता विटनेस बॉक्समध्ये उभं राहिल्यावरती जज साहेब म्हणतात, सांगा तुम्ही प्रमिला अहिरे, तुम्ही सांगा की हा छल्ला जो अबोली मॅडमना त्यांच्या सज्जावरती सापडला तो छल्ला तुम्ही त्यांना देण्यासाठी चाळीमध्ये गेला होतात का? तुम्हाला किडनॅप करण्यात आलं होतं का? आता सगळेजण प्रमिलाकडे पाहत असताना अचानक प्रमिला पलटी मारते. प्रमिला म्हणते, नाही, मी कोणत्याही प्रकारे किडनॅप झाले नव्हते, मी कोणत्याही प्रकारचा छल्ला घेऊन चाळीत गेले नव्हते आणि मला माहीत नाही ही काय बोलते आहे ते. यावरती जज साहेब म्हणतात, मग यांच्याकडे छल्ला आहे तो? प्रमिला म्हणते, हा बघा, हा माझा ओरिजिनल छल्ला, माझा छल्ला माझ्याकडे आहे. ज्या वेळेला झडती घेण्यासाठी पोलीस आमच्या घरी आले होते त्यावेळेला मी खरंच देवळात गेले होते. मी देवळातून आल्यावरती मला हा सगळा प्रकार घडला कळला, पण माझा छल्ला तर माझ्याकडेच आहे, मग मी अबोलीच्या घरी का छल्ला ठेवेन? असं म्हणत डुप्लिकेट छल्ला प्रमिला दाखवते. प्रतापराव खूप खुश होतात.
अबोलीला कळत नाही की आई अशी का वागते आहे. तो आईचा छल्ला आहे हे मी ओळखलंय. पहिल्यापासून हा छल्ला आईकडे असायचा, मग तो भावनाकडे होता. भावनाने पुन्हा लाडीगोडीत तो पुन्हा प्रमिलाकडे दिला होता. मग आई खोटं का बोलते? त्यावरती अबोली म्हणते, काय झालंय आई, तू असं का वागती आहेस? पण कोर्टामध्ये आता मात्र अबोलीचं एकही चालत नाही आणि प्रमिलाची साक्ष ग्राह्य धरली जाते. आणि त्यावेळेला जज साहेब म्हणतात, कसं आहे ना, काहीच पुरावे ठोस न सापडल्यामुळे प्रतापराव यांची जी बेल रद्द करण्यात आली होती ती बेल त्यांना पुन्हा देण्यात येत आहे आणि या बेलमुळे आता प्रतापरावांना त्यांना घरी जाता येईल असं म्हणून प्रतापरावांचा जामीन मंजूर केला जातो. आणि आता इकडे अबोली प्रमिलाकडे येते. आई तू का वागलीस असं? मला माहिती आहे कुणीही कितीही सांगितलं ना तरी हा छल्ला तुझाच आहे, तुझा ओरिजिनल छल्ला आहे. मग तू खोटं बोलण्याचं कामच काय होतं? तू का बरं असं खोटं बोललीस? असं म्हणत आता मात्र अबोली प्रमिलाला जाब विचारायला लागते. त्यावरती प्रमिला म्हणते, मी खोटं वगैरे काहीच बोललेले नाहीये. त्यावरती अंकुशला पण धक्का बसतो. प्रमिला जर का छल्ला द्यायला आली होती तर ती खोटं का बोलली? आता कोर्टामध्ये उद्याची डेट दिली जाते. तुम्हाला जर का पुरावे द्यायचे असतील तर तुम्हाला उद्या सादर करता येतील. आजचा दिवस संपलाय आणि प्रतापराव घरी जाऊ शकतात. तोपर्यंत आता इकडे अबोली पुन्हा प्रमिलाकडे येते. आई तुला छोटी आईने धमकवलंय का? तुला कोणी काही सांगितलंय का? तुला कसली धमकी दिली असेल तर तू मला सांग. या सगळ्यामध्ये तू मनवावरती अन्याय करते आहेस. तर भावना सांगते, ए तू नको शहाणपणा करूस, हे बघ ती जे बोलली तेच खरं आहे, तो छल्ला आमचा नव्हताच. यावरती मग मात्र अबोली म्हणते, छोटी आई तुला पण माहिती आहे तू खोटं बोलती आहेस आणि मला पण माहिती आहे तू खोटं बोलती आहेस, त्यामुळे काहीही बोलू नकोस, मला माझ्या आईशी बोलू दे. भावना म्हणते, हे बघ माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी मला आकाश पाताळ एक करायला लागलं ना तरी सुद्धा मी आकाश पाताळ एक करेन, तुझी आई आणि तू काय ग चीज आहेस? असं म्हणत भावना आता अबोलीला दटावते. अबोलीला काहीच कळत नसतं की आईने अशी पलटी का मारली. आई त्यावेळेला आपल्याला तोंडावरती पाडलं आणि मनवाला न्याय पण मिळवून दिला नाही. अबोली म्हणते, ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी माझ्या विरोधात व्हा, माझी आई जरी माझ्या विरोधात झाली तरी सुद्धा माझी बाजू सत्याची आहे, सत्याला कधी मरण नसतं, असत्यावरती सत्याची जीत ही होणारच आहे, त्यामुळे मी कधीच हारणार नाही कितीही संकट आली तरी. असं म्हणत अबोली बोलते खरी, पण ती आतून खचलेली असते. अबोली घरी येते त्यावेळेला रमा सांगते, अबोली अगं काय झालं, तिकडे काही बोलणं झालं का? यावरती आता मात्र रमा सांगते, मला माहितीये तू पुरावे सादर करून केस जिंकून झाली असेल ना. अबोली म्हणते, थांबा आई, खूप वेगळा प्रकार घडलाय तिकडे. आयत्या वेळेला माझ्या आईने साक्ष पलटली आणि त्यामुळे काहीच करता नाही आलेलं आहे. माझ्या आईने आयत्या वेळेला साक्ष पलटल्यामुळे प्रतापरावांना जामीन मिळालेला आहे. रमा म्हणते, असं कसं झालं? अबोली म्हणते, मलाच कळत नाही आई कोणत्या प्रेशर खाली होती, नक्कीच कोणत्या तरी प्रेशर खाली होती, पण कोणत्या हे ती काही बोलायला तयार नाही. तितक्यात रमा म्हणते, अगं प्रिन्स नाही आला तुमच्यासोबत? यावरती अबोली म्हणते, प्रिन्स तर कोर्टात आलाच नाही. यावरती रमा म्हणते, अगं तो कोर्टातच जायला निघाला होता.
आत्ता साधारण गोष्टींचा अंदाज येतो की प्रिन्स इथून निघाला पण तो तिकडे पोहोचला नाही, मग प्रिन्स गेला कुठे? तितक्यात घायाळ अवस्थेमध्ये प्रिन्स तिकडे येतो. प्रिन्सला मारझोड केलेली असते आणि त्यावेळी अबोली म्हणते, प्रिन्स काय झालं? यावरती प्रिन्स म्हणतो, काही नाही, मी कोर्टामध्ये यायला निघालो त्यावेळेला रिक्षेने धडक दिली आणि म्हणून मला हे लागलं. असं म्हटल्यावरती अबोली विचार करते, नाही, प्रिन्स काहीतरी खोटं बोलतोय, माझ्यापासून खूप गोष्टी काहीतरी हा माझ्यापासून लपवतोय इतकं मात्र नक्की, मला ह्याच्याकडून सत्य काढून घेतलं पाहिजे. त्यावरती रमा म्हणत असते, अगं अरे प्रिन्स, रिक्षेच्या धडकेमध्ये इतकं कसं काय तुला लागलं? प्रिन्स काहीच बोलत नसतो. अबोलीचा संशय मात्र खरा असतो. हे सगळं कारस्थान भावनाचं असतं. आता रमा आणि इकडे मनवा त्यांच्या मलमाला जखमांना मलमपट्टी करते आणि त्यानंतर मात्र अबोली प्रिन्सला बाहेर भेटते. बाहेर भेटल्यावरती अबोली म्हणते, प्रिन्स मला काही गोष्टींचा तुझ्याकडून खुलासा पाहिजे. तू मला सांगितलंस की तुझा रिक्षेचा ॲक्सिडेंट झालेला आहे. रिक्षेचा ॲक्सिडेंट झाला ही गोष्ट जरी तू मला सांगितली असलीस तरी मला ही गोष्ट पटणारच नाही आहे. मला ही गोष्ट पटणार नाही कारण या सगळ्यामध्ये मला माहिती आहे की जर का रिक्षेचा अपघात झाला असता तर या रिक्षेच्या अपघातामध्ये तुला धडक बसली, पण त्यानंतर घरी आल्यावरती तू कोर्टात काय झालं विचारलंस का मला? तू मला विचारलंस नाहीस कोर्टात काय झालं ते. असं कसं तू करू शकतोस? कोर्टामध्ये काय झालं हे तू मला का नाही विचारलंस? प्रिन्स बोल, काय झालंय सगळं? यावरती आता प्रिन्स रडायला लागतो. अबोली म्हणते, बोल, कुणी केलं हे सगळं? यावरती प्रिन्स आता रडतो आणि सत्यकथा सांगायला लागतो. तो सांगतो, मी ज्या वेळेला कोर्टामध्ये यायला निघालो होतो, त्यावेळेला मला न रस्त्यामध्ये भावनाचा फोन आला, तिने मला बोलवून घेतलं. भावनाने बोलवून घेतल्यावरती ती मला म्हटली, तू तुझ्या बापाच्या विरुद्ध साक्ष देत आहेस, तुझ्या बापाला अडकवण्यासाठी हा जो प्रकार करतो आहेस ना ते बरोबर नाहीये, तुझ्या बापाला वाचवण्यासाठी प्रयत्न कर. पण मी तिला नकार दिला. मग तिने माझ्या डोक्यामध्ये बॅट घातली आणि मला खाली पाडलं. म्हणजे स्वतःचीच आई सख्ख्या मुलाला डोक्यात बॅट घालून खाली पडते का? तर आपल्या नवऱ्याने केलेली काळी कृत्य लपवण्यासाठी. आणि आता ती सांगते, हे बघ प्रिन्स, तुला मारायला पण मी कमी करणार नाही. जर माझ्या नवऱ्यापर्यंत ही गोष्ट आली ना तर तुला मी ठार मारून टाकेन. असं म्हणत ती आता उकळता चहा त्याच्या अंगावरती ओतायला निघते, त्याच्या जखमेवरती मीठ लावायला निघते. इतके क्रूरपणा बघून तिकडे त्याची सावत्राई प्रमिला येते. प्रमिला आता म्हणते, काय ग कैदाशीण आहेस का? सख्ख्या मुलाला हे असं वागणूक देतेस? त्यावरती आता इकडे भावना म्हणते, का तू तुझ्या नवऱ्याला शिक्षा द्यायला नाही का निघालीस? त्यावरती प्रमिला सांगते, तो नवरा खोटारडाच होता, त्याने ज्या केलंय ना ते चुकीचं आहे, पण तू तुझ्या निर्दोष मुलाला का शिक्षा देत आहेस? यावरती भावना म्हणते, नाही देत शिक्षा, पण त्या बदल्यात तू कोर्टामध्ये साक्ष फिरवायची, तू सांगायचं तो छल्ला माझा नाहीये, तू सांगायचं की मी अबोलीकडे गेलेच नव्हते. आणि या कारणामुळे भावनाने कोर्टामध्ये ही साक्ष दिलेली असते. हे आता सगळा प्रकार इकडे प्रिन्स सगळ्यांना सांगतो आणि अबोलीच्या लक्षात येतं आईने आपल्या खोटं का बोलली होती. आणि त्यावेळेला रमा म्हणते ही काय मनमानी आहे, म्हणजे ही अशी मनमानी असेल ना तर मला असं वाटतंय आपण ताबडतोब पोलिसात जाऊया, आपण पोलिसात जाऊया आणि पोलीस कंप्लेंट करूया. प्रिन्स म्हणतो नाही ना करू शकत पोलीस कंप्लेंट. यावरती लगेचच त्याला आता रमा म्हणते का पोलीस कंप्लेंट का नाही करू शकत आपण? तर प्रिन्स सांगतो कारण ज्या वेळेला त्यांनी मला सोडवलं ना त्यावेळेला त्यांनी प्रमिला आईला किडनॅप केलंय. असं म्हणत प्रिन्सने सत्य घटना सांगितल्यावरती आता कोणताही पर्याय नसतो, कारण आता कंप्लेंट केली तर प्रमिलाच्या जीवाला धोका असतो. त्यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी सिच्युएशन भावनाने क्रिएट करून ठेवलेली असते. आता मात्र सगळ्यांचे हात बांधलेले असतात. फायनली आता प्रतापरावाला अशी नाही तशी अद्दल घडवायची तर असतेच आणि त्यासाठी अबोली खूप मोठी युक्ती करते. मग आता अंकुश पोलीस स्टेशनला मनवाला घेऊन जातो. मनवाला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यावरती आता मात्र तो सांगतो, मनवा तुझ्या गुन्हेगाराला कोर्टामध्ये तुला सजा द्यायची आहे, पण ते काही ना काही कारणाने अडतंय, तर या पोलीस स्टेशनला तू मोकळी आहेस, दे त्याला काय त्याला शिक्षा द्यायची ती दे. असं म्हणत तो बेल्ट आता मनवाच्या हातात देतो. मनवा सांगते आत्तापर्यंत मला ज्या गोष्टीचा त्रास दिलास ना या सगळ्याचा मी बदला घेणार. आणि मनवा पट्ट्याने फटाफट प्रतापरावाला मारण्यासाठी हात उगारते, तोपर्यंत अबोली येते. अबोली तिचा हात धरते आणि काय करतेस तू, म्हणजे हे बघ मनवा, सत्याच्या आणि आता कोर्टाच्याच न्यायाने आपण आता याला शिक्षा द्यायची आहे, तू कायदा हातात घेऊ नको असं म्हणत ती मनवाचा हात धरते. चिडलेली मनवा प्रतापरावाला खाऊ की गिळू असं करण्यासाठी येत असताना अबोलीने हात धरला होता. आता अबोलीची या सगळ्यामध्ये काही ट्रिक असणार का हे मात्र येणाऱ्या भागातच.